हिंगोलीमध्ये काल रात्रीपासून ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि या पावसाचा परिणाम आज दिवसभर जाणवलेला आहे. मी सध्या हिंगोली शहराच्या जवळ असलेल्या समगा नदीवरती उभा आहे. सकाळी 6 वाजल्यापासून या पुलावरनं पाणी वाहायला सुरुवात झाली आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, तरी देखील या पुलावरचं पाणी या ठिकाणी आटलेलं नाहीये, निस्तारलेलं नाहीये आणि त्यामुळे इकडच्या भागातील जवळपास 20 गावातील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे बंद झालेली आहे. या ठिकाणी सर्व नागरिक अडकून पडलेले आहेत. आपण या नागरिकांना विचारूयात. खरं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक व्यावसायिक दुकानाचं नुकसान झालेलं आहे, नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, रात्री पाऊस झालेला आहे, परिस्थिती काय आहे आणि या पुलावर पाणी कधीपासून वाहत आहे?
आज हिंगोली शहरामध्ये रात्री 9 वाजल्यापासून पाण्याची सुरुवात झालेली आहे. 9 वाजता एक जोराचा षटक आला. सर्व आज नवरात्र उत्सव, दसरा महोत्सव हे सगळं हिंगोलीचं उद्ध्वस्त होऊन रात्री 1 वाजल्यापासून लगातार हिंगोली शहरावर हे पाण्याची रिमझिम चालू आहे. इथूनच जवळ माझा गाव आहे कोथर. माझ्या गावाला जायकरिता मी तिकून गेलो होतो लिंबाळ्या मागच्याहून, तिथे पुलाच्या वरून पाणी जात आहे. तिथून म्हणलो नाही तर इकून जावं. इकून बी आज सकाळी <clears throat> 6 वाजल्यापासून या पुलाच्या वरून पाणी वाहत आहे.
इथं किती तास झाले थांबले तुम्ही?
आज जवळपास आता मला 2 ते 3 तास झाले साहेब.
हो. हा रस्ता बंद आहे, कधीपासून थांबले तुम्ही?
हे 2 तास झाले साहेब, त्या रस्त्यावर आम्ही थांबलेलो आहे. त्या पलीकडे पूल पास करता येत नाहीये, कारण की पाण्याचा प्रवाह थोडा जास्त वाढलेला आहे, त्यामुळे या पुलावरून पलीकडच्या गावाला आपल्याला जाता येत नाहीये.
हो, बर. अनेक अनेक धोकादायक स्थितीमध्ये काही दुचाकी चालक प्रवास करतायत वरतून.
हा इकून आता कसं आहे की यांना मार्गच नसल्यामुळं हा पर्यायी मार्ग म्हणून, काहून की चोवीकोण रस्ते बंद झालेले आहे, हा पर्यायी मार्ग म्हणून स्वतःच्या जीवावर बेतून आज लोक या पुलावून जात आहेत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे सर्व नागरिक होते. या बाजूला जर पाहिलं तर हा समगा गावाच्या जवळचा कयाधू नदीवरील पूल आहे आणि पाण्याचा प्रवाह इतका जास्त आहे की नागरिकांना इथून जाणं अशक्य बनलेलं आहे आणि त्यामुळं या भागातले सर्व पर्यायी मार्ग देखील बंद झालेले आहेत आणि पावसाचा जो परिणाम आहे तो या पुलावरच्या पाण्यावरनं दिसत आहे. अनेक नागरिकांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे आणि आता नागरिकांना या मदत करण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा असं नागरिक म्हणत आहेत. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.